तुम्ही पाहत आहात MCN news Marathi.
Murtijapur तालुक्यातील ग्राम हिरपूर येथील रवींद्र गाडबैल यांच्या बिछायत केंद्राच्या गोडाऊनला 7 ऑगस्ट रोजी सकाळी 9 वाजता भीषण आग लागली. या आगीत संपूर्ण गोडाऊन जळून खाक झाले असून कपडे, गाद्या, प्लास्टिकच्या खुर्च्या, चटया, टेबल, मंडपासाठीचे कापडी साहित्य, पांघरुणे, लाकडी सामान व इतर वस्तू पूर्णतः भस्मसात झालेल्या आहेत. आग लागल्याचे लक्षात येताच गावकऱ्यांनी तातडीने धाव घेतली. मात्र आगीने मोठा भडका घेतल्यामुळे कोणतेही साहित्य वाचवणे शक्य झाले नाही. सदर आगीचे कारण अद्याप स्पष्ट झाले नसले तरी ही आग शॉर्ट सर्किटमुळे लागल्याचा प्राथमिक अंदाज वर्तविण्यात येत आहे. या आगीत सदर बिछायत केंद्र संचालकाचे सुमारे 7 ते 8 लाख रुपयांचे नुकसान झाल्याचा प्राथमिक अंदाज वर्तविण्यात येत असून यामध्ये सुदैवाने कोणतीही जीवितहानी झालेली नाही. MCN news मराठीकरिता धनराज सपकाळसह नरेंद्र वाढोणकर, मूर्तिजापूर.
माझ्या घरामुळे घराला शॉर्ट सर्किटमुळे आग लागली आणि यामुळे माझा बिछायत केंद्रात सर्व आणि साऊंड सिस्टम वगैरे सगळं माझं जळून खाक झालं. यामध्ये अंदाजे माझं कमीत कमी न म्हणता आणि जास्तीत जास्त 10 लाखाच्या जवळपास माझं नुकसान झालेलं आहे.